नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
सहावी सतरा वर्षाखालील व आठवी सिनियर मुले मुली राष्ट्रीय अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धा स्थळ नाशिक. वरील स्पर्धेचे आयोजन अखिल भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशन व टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात येत आहे. सदर स्पर्धा सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नाशिक येथे पार पडत असून सदर स्पर्धेच्या चषकाचे अनावरण अखिल भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशन व टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र सचिव मीनाक्षी गिरी, टेनिस क्रिकेट असोसिएशन ऑफ India अध्यक्ष कन्हैया गुजर यांच्या अध्यक्षतेखाली अनावरण केलं. त्यावेळेस मध्य प्रदेश टेनिस क्रिकेट असोसिएशनचे सचिव श्री अब्दुल काबीज, बिहार टेनिस क्रिकेट असोसिएशन सचिव श्री रणजित राज, मुंबई विभागाचे अध्यक्ष श्री महेश मिश्रा सर, मुंबई विभाग टेनिस क्रिकेट असोसिएशन सचिव संदीप पाटील, महाराष्ट्र संचालिका कुमारी धनश्री गिरी मॅडम, विलास गिरी सर, सिद्धेश गुरव, मानस पाटील, सत्यम पांडे, कुणाल हळदणकर, लखन देशमुख, विजय उमरे, यश चव्हाण, सुशील तांबे, धनंजय लोखंडे, सुनील मोरिया, श्रीनाथ कारकर, सोमा बिराजदार, सागर मोरे, अर्जुन वाघमारे, दर्शन थोरात, राज नाईक, वैभव सावंत सर्वांच्या उपस्थितीत सदर चषकाचे अनावरण झाले. नंतर सर्व संघांचे तसेच संघनायकांचे पारितोषिकासोबत छायाचित्रण करण्यात आलं. सर्व संघ नायकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. तदनंतर सौ मीनाक्षी गिरी मॅडम यांनी मार्गदर्शन केलं व स्पर्धेचा ढाचा सांगितला.
हाय, मी विजय तानाजी उमरे, महाराष्ट्र सिनियर अ, संघाचा कॅप्टन. अ, तीन दिवस झालं इथं कॅम्प चालू आहे सगळ्या ज्युनियर सिनियर टीमचा, विदर्भ, मुंबई, महाराष्ट्र. अतिशय सुंदररित्या कॅम्प मॅडमच्या अ, मार्गदर्शनाखाली चालू आहे. सगळ्यांची मेहनत भरपूर आहे. इथं आलेल्या सगळ्या टीमला मी शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आणि सगळ्यांनी मेहनत घेतली आहे, त्याचं सगळ्यांना फळ मिळावं. शेवटी विनर एकच राहील. मी प्रयत्न करेन माझ्या टीमला विनिंग करायचं.
Very good evening to all. मेरा नाम सत्यम पांडे है. मैं अंडर सेवनटीन मुंबई टीम का कैप्टन हूँ. हमारी टीम यहाँ पिछले तीन दिनों से कैंप के लिए आई हुई है. मैं मैम का बहुत बहुत शुक्रिया अदा करना चाहूँगा, जिन्होंने हमको इतना बड़ा चांस दिया यहाँ पे आके खेलने का. अगले तीन दिनों में हमारी टीम पूरी कोशिश करेगी कि फर्स्ट आए और यहाँ से इतनी ट्रॉफी लेके जाए बड़ी. Thank you sir.
Me Shubham Maruti Salvekar, विदर्भ विदर्भ संघाचा खेळाडू.
जोरात.
गेले तीन दिवस आम्ही इथं राहतो आहे. इथली जेवणाची सोय म्हणजे अतिशय सुंदर आहे. आता येणाऱ्या स्पर्धेसाठी आमची टीम पूर्णपणे जिंकण्याचा प्रयत्न करेल व पहिल्या प्र क्रमांकासाठी प्रयत्न करेल.
माझं नाव दर्शन शेखर थोरात. मी अ, मुंबई टीमचा कॅप्टन आहे. अ, टेनिस क्रिकेट ऑफ असोसिएशन महाराष्ट्राने अ, गेल्या तीन दिवसापासून अ, इथे कॅम्प अ, ठेवलेला होता आणि आम आम्हा सर्वांना इथे राहण्यासाठी, खाण्यासाठी अ, एकदम बेस्ट सुविधा अ, मीनाक्षी मॅडम यांनी आम्हाला उपलब्ध करून दिल्या आणि आमच्या टीमला मी पुढील वाटचालीसाठी अ, शुभेच्छा देतो.
मेरा नाम नीरज कुमार हुआ और हम लोग बिहार से आए हैं. मैं मैं बिहार सीनियर टीम का कैप्टन हूँ और ये हम लोग एट्थ सीनियर टेनिस टूर्नामेंट खेलने आए हैं और सारे टीम को मैं बधाई देना चाहता हूँ कि सारे अच्छे खेलें और सारे जीतें. और हम लोग भी यही दुआ करेंगे कि हम लोग भी जीतें और कप लेके जाएँ.
प्रतिनिधी पंकज जैन, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.